निमित्ताने नेहरू शेठ भंडारी, प्रगतशील बागायतदार, आपण उपस्थित झालात, आपले मनापासून मनपूर्वक स्वागत. पुढील मान्यवरांचा जावयांचा सन्मान गरुड महाराजांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जातोय. या ठिकाणी सन्माननीय धन्यवाद वाजंत्री मंडळी.
वाजंत्री धन्यवाद. वाजंत्री मंडळी धन्यवाद. रोहन बापकर हे मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. सन्माननीय सन्माननीय इनामदार हे मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. अशोकराव दगडे हे मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. अविनाश कारले हे मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत.
अशोक मामा,
अतुल शिंदे हे मान्यवरांचं मनपूर्वक
मामा भरत आनंदा थेऊरकर, सन्माननीय मामा मोहन परसराम उकिरडे. मामा मंडळींना विनंती राहील आपण मंचावरती येऊन आपला सन्मानाचा स्वीकार करा. जावई मंडळी सन्माननीय मारुती बाबूराव जावई हिरामनजी वाबळे, सन्माननीय जावई विशाल अण्णासाहेब पठारे.
संचालक मंचावरती येते. सन्माननीय मामा मंचावरती येते. सन्माननीय मामा अशोक आनंदराव.
मान्यवर मंडळी, सर्व शेतकरी मंडळी आणि खऱ्या अर्थानं उल्लेखनीय उपस्थित असणाऱ्या आमच्या सगळ्या माता भगिनी, या दोन्ही कुटुंबाचं स्नेहाचं, प्रेमाचं आणि अगत्याचं निमंत्रण स्वीकार चिंचोली नगरीचे सुपुत्र सन्मान्य ज्ञानेश्वर उर्फ माऊली नाणेकर यांचे कन्या वैष्णवी आणि पिंपळे धुमाळ पिंपळे जगताप या ठिकाणचे दत्तात्रयजी बेंडभर यांचे सुपुत्र सन्माननीय अक्षय यांचा शुभविवाह आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सगळेजण या नववधूवरांनी चिरंजीव अक्षय हे फोटोग्राफी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करतायत आणि त्यांचाही मित्रपरिवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती उपस्थित आहे. आणि आज या ठिकाणी आमच्या गावचे सुपुत्र ज्ञानेश्वर उर्फ माऊली नाणेकर सणसवाडी या ठिकाणी वास्तव्यास असताना व्यवसायाच्या निमित्ताने या ठिकाणी वास्तव्यास आहेत. सनसवाडीकरांनी त्यांना भले आहे आणि त्याचीच प्रचिती म्हणून आज या ठिकाणी सभापती महोदयांनी सांगितलं की मोराचे चिंचोलीपेक्षा आमच्या सनसवाडीची मंडळी स्टेजवरती जास्त आहेत, तर तुम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी नाणेकर पाटील परिवारावरती मंडळीचं सुद्धा नाणेकर पाटील परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत करतो. उपस्थित सर्व अतिथींचं, सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करून या ठिकाणी.
मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. दोन्ही परिवारांच्या वतीने आमचे मार्गदर्शक अशोक काका जगताप असतील आणि आमचे मित्र उत्कृष्ट निवेदक अमोलजी दरेकर असतील, दोन्ही संयोजकांनी आपला सन्मान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दोन्ही परिवाराचा घटक या नात्याने पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि विवाहबद्ध होणाऱ्या नव नवदाम्पत्याचं भावी आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटीचं जावं अशी संत ज्ञानोबाराय आणि जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्यांना प्रार्थना करतो आणि आले.
तयाचा हरिक वाटे देवा.
असे असणारे शिरूर तालुक्यातील बेंडभर परिवार आणि परमार्थिक क्षेत्रामध्ये योगदान असणारे माऊली शेठ नाणेकर नाणेकर परिवार या दोनही वधूवरांच्या शुभविवाहाच्या निमित्तानं शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला. मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. वारकरी संप्रदायामध्ये माऊली शेठ नाणेकर असणारे ज्यांचं योगदान आणि कार्य पाहता वारकरी संप्रदायातील एक घटक या नात्याने मी माऊली शेठला धन्यवाद देतो आणि वधूवरांना शुभेच्छा देत असतो.
आपला कोणाचा नाम उल्लेख, मानपान, मान महिला भगिनींचा राहून जातो, म्हणून आपण या दोन्ही परिवाराला समजून घ्याल अशा प्रकारची भावना या ठिकाणी.